आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. राज्यात समाज कल्याण विभागाची ज्येष्ठ नागरिकांसाठी काढण्यात आलेली wayoshri yojana ही काढण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील नागरिकांना 3000 रुपयांची आर्थिक मदत देण्यासाठी maharashtra सरकारनं यंदाच्या बजेटमध्ये 480 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या बँक खात्यामध्ये 3000 रुपयांचा वृद्धावस्थेमुळे ज्यांना ऐकण्यात, दिसण्यास आणि चालण्यास अडथळे येते अशा वृद्धांना चष्मा, श्रवण यंत्रासह अनेक आवश्यक उपकरणं देण्यात येतात. maharashtra त 5 फेब्रुवारी 2024 रोजी wayoshri योजनेची घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली होती. वयाच्या 65 वर्ष ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असून 3000 रुपयांची आर्थिक मदत आणि आवश्यक उपकरणं या योजनेतून पुरवण्यात येतात. यासाठी काय कागदपत्रे लागतात, पात्रता काय, कुठे करायचा अर्ज, सर्व A to Z माहिती ऐका. मुख्यमंत्री wayoshri योजनेत वृद्धांसाठी तरतूद. maharashtraतील 65 वय ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारची मुख्यमंत्री wayoshri yojana राबवण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांना वय वाढल्यानं दिसण्यास त्रास होतो, ऐकणं आणि चालण्यात समस्या येतात, पण त्यासाठी लागणारी गरजेची उपकरणं खरेदी करता येत नाहीत. अशा नागरिकांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगा उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री wayoshri yojana maharashtraत राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. कोणती उपकरणं या योजनेतून देण्यात येतात? मुख्यमंत्री wayoshri योजनेअंतर्गत 3000 रुपये रोख आर्थिक मदत करण्यात येते. तसेच काही आवश्यक उपकरणंही त्यांना देण्यात येतात. यात खालील उपकरणांचा समावेश आहे: चष्मा, ट्रायपॉड, कमरेसंबंधीचा पट्टा, फोल्डिंग वॉकर, ग्रीवा कॉलर, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस, श्रवणयंत्र इत्यादी. मुख्यमंत्री wayoshri योजनेसाठी कोण पात्र? अर्जदार हा मूळचा maharashtraचा असावा. अर्जदाराचे वय 65 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदारांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. उमेदवाराला शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असावा. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेलं असणं आवश्यक आहे. राज्यातील किमान 30% महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, ओळखपत्र, आय प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, स्वतःची घोषणा प्रमाणपत्र, समस्येचे प्रमाणपत्र, बँक खाते passbook, mobile number, passport size photo इत्यादी कागदपत्रांसह समाज कल्याण विभागाकडे अर्ज सादर करायचा आहे.